नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. नाईलाजाने असं म्हणावं लागतंय की जिवंत माणसांच्या तर समस्या आहेतच, परंतु ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या देखील समस्या आहेत. आणि समस्या असण्याचं कारण हे आहे की मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेर देखील स्मशानभूमींची जी काही दुरावस्था आहे, तिथे सोयी सुविधा नाही आहेत, हा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहे आणि तो खूपच गंभीर प्रश्न बनत चाललेला आहे. मुंबईमधल्या कांदिवली हा जो एरिया आहे तिथे देखील अशा प्रकारच्या समस्या आहेत. समस्या नेमक्या काय आहेत, लोकांना काय त्रास होतोय आणि हा मुद्दा का गंभीर बनत चाललेला आहे, या मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत माजी नगरसेवक खुरसुंगे साहेब आहेत आणि त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये स्वागत करतो. भास्करराव खुरसुंगे हे माजी नगरसेवक आहेतच, त्याशिवाय ते मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये सक्रियपणे काम करत आलेले आहेत. त्यांचा मोठा अनुभव आहे. बऱ्याच वर्षांपासून ते ह्या समस्याशी झगडत आहेत, त्यावरती तोडगा काढण्यासाठी, समाधान काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. भास्करराव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. आणि पहिला प्रश्न की स्मशानभूमी किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला घेऊन काय नेमक्या समस्या आहेत?
साहेब, आजचं परिस्थिती आहे की बोरिवलीमध्ये दौलतनगर स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीचा सध्या गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण मुंबई महानगरपालिकेच्या फंडामधून 2018मध्ये त्याची कामं झाली होती.
बर
2018 ते आता 2025 म्हणजे जवळजवळ 7 वर्षामध्ये त्या ठिकाणी कोणत्या स्वरूपाचं काम झालेलं नाहीये.
बर.
त्या ठिकाणी जो मुख्य गेट आहे, प्रवेशद्वार आहे, तो तुटलेला आहे, तो लिकेज होतोय, तिथून दबादबा पाणी पडतंय. आमची DRKची रूम आहे जिथे सर्व आपला रेकॉर्ड ठेवला जातो. आपल्या स्मशानभूमीमध्ये जेवढे मयत येतात त्यांचा रेकॉर्ड असतो तिथे, आणि 24 तास ते कामगार असतात, ऑन ड्युटी असतात ते. तर त्याची परिस्थिती अशी आहे की तिथे सुद्धा पाणी पूर्णपणे लिकेज त्या DRK रूममध्ये होते, तिथला तो रेकॉर्ड भिजला जातोय. समोर आमची वॉचमॅनची कॅबिन आहे, त्याची सध्या तीच परिस्थिती आहे. त्याच्यानंतर जे आपण ज्या ठिकाणी मयत जाळतो आपण त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आमच्याकडे 8 पेअर्स ठेवलेले आहे, एका वेळेला 8 जण आपण हे करू शकतो. तर त्या शेडची सुद्धा अवस्था बिकट आहे, त्याचे पत्रे तुटलेले आहेत, ते संपूर्ण त्या ठिकाणी जे आमचे टाईल्स, आजूबाजूचे टाईल्स, ग्रॅनाइट आपण जे म्हणून ब्युटिफिकेशन केलेलं ते संपूर्णपणे तुटलेलं आहे. खालचे जे पेवर ब्लॉक आहेत ते निघालेले आहेत. त्याच्यानंतर जी आपली समोर आपण आपण क्रियाकर्म केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण जी शोकसभा घेतो त्या शोकसभेची सुद्धा अवस्था बिकट आहे, ते सुद्धा लिकेज होत आहे. त्याच्यानंतर जे गोदाऊन आहे आमचं, ज्या आपण ज्या ठिकाणी लाकडं ठेवल्या जातात, पावसाळ्याच्या आधी आपण ते पूर्णपणे भरून ठेवतो, त्याची सुद्धा दुरवस्था, त्याच्याही खालची लाद्या संपूर्ण दगडाचं जे फाउंडेशन आहे ते सर्व खचलेलं आहे, ते सुद्धा आपण ठेवू शकत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे आपण जे लहान मुलांची दफन क्रिया आपण त्या ठिकाणी चालते त्याची सुद्धा तशीच अवस्था बिकट आहे. आणि तिथे सुद्धा लहान मुलांचं पूर्वी तर आम्ही 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांचा आपण त्या ठिकाणी दफनविधी करायचो, परंतु आता सध्या आपण तिची अवस्था बिकट असल्यामुळे फक्त 6 महिन्यापर्यंतच्याच मुलांच्या आपण त्या ठिकाणी दफन क्रिया आपण त्या ठिकाणी करतो. शौचालयांची अवस्था बिकट आहे, त्या ठिकाणी लाईट आणि पंखे हे याची अवस्था बिकट आहे. आत्ताच नुकतेच मी मागे लागून लागून त्यांनी मागच्या हप्त्यामध्येच त्या ठिकाणचे फॅन बदलले. लाईट तर मी स्वतः लाईटीचं तर समजा मीच जवळजवळ बघत असतो की गेल्यानंतर आणून देणं आणि ते ताबडतोब इलेक्ट्रिशियन लावून घ्यायचं. छोटं मोठं काम तर आम्ही स्वतःच त्या ठिकाणी करतो, परंतु आता ह्याच्यामध्ये सांगण्याचा आपल्याला सांगू इच्छितो की आता आपण ह्याच्या पाठी लागून लागून आपण हे बघा, आपण हे टेंडर प्रोसेस करण्यासाठी सुद्धा प्रक्रिया राबवली.
नाही आपण
मार्च 2025 ला आपण ही सगळी प्रोसिजर पूर्ण केली. जवळजवळ 2 वर्ष मागे लागल्यानंतर हे ज्यावेळेला शेवटी AMC कडे सहीला गेलं त्याच दिवशी आयुक्तांनी असा निर्णय घेतला की वॉर्ड लेवलला व्हावं. अच्छा, वॉर्ड लेवलला पुन्हा ती फाईल फिरली आणि त्याच्यानंतर ही वॉर्ड ऑफिसर DMC करून AMC कडे गेले. AMC ने पुन्हा ती रिटर्न पाठवली की याचं कोटेशन आहे ते रिचेकिंग करा म्हणून. अच्छा, रिचेक केल्यानंतर पुन्हा ही सगळे पुन्हा प्रोसिजर पुन्हा खालून वरपर्यंत पुन्हा 1.5-2 महिने लागले. त्याच्यानंतर पुन्हा AMC कडे गेली तर AMC ने पुन्हा प्लीज डिस्कस असं लिहून DMC कडे पुन्हा फाईल रिटर्न पाठवली. आता प्लीज डिस्कस लिहून पाठवलेल्याला सुद्धा 1 महिन्यापेक्षा जास्त टाइम झाला, परंतु AMC ना डिस्कस करायला वेळ मिळाला नाही. एवढा महत्वाचा मुद्दा
नाही म्हणजे ह्या समस्या ज्या आहेत त्या किती वर्ष झाले किंवा किती वेळ झाला की ह्या तशाच आहेत आणि तुम्ही वारंवार पत्रव्यवहार करताय, प्रशासनाच्या निदर्शनास आणून देताय?
मी जवळजवळ ह्याच्या पाठीमागे 1 वर्ष घालवलंय यांच्या मागे की बाबा ही दौलतनगर स्मशानभूमीचं पुन्हा ब्युटिफिकेशन आणि जे रिपेअरिंग करा. काही वास्तू अशा सुद्धा आहेत की ज्या पूर्ण कोसळण्याच्या स्थितीमध्ये, उद्या एखादी दुर्घटनाही त्या ठिकाणी घडू शकेल, तर त्या पुन्हा तोडून नवीन करा. तर मागच्या एक वर्षापासून मी यांच्या पाठीमागे आहे. इव्हन हा मुद्दा मी पियुष गोयल साहेबांच्या मीटिंगमध्ये सुद्धा हा मुद्दा घेतला होता आणि पियुष गोयल साहेबांनी पण आदेश दिले होते की दौलतनगर स्मशानभूमी आणि कांदिवलीची स्मशानभूमी याचं लवकरात लवकर टेंडर काढा आणि ही दोन्ही तात्काळ करून घ्या म्हणून. अच्छा, त्या गोष्टीला सुद्धा 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला आहे. आणि नुसतं माझं म्हणणं असं आहे की नुसती बोरिवली आणि कांदिवली च्याच स्मशानभूमीची गोष्ट नाहीये, या संपूर्ण मुंबई शहरातल्या सर्व स्मशानभूमीची अशाच प्रकारे दुरावस्था झालेली आहे. आणि इव्हन मी सांगू इच्छितो कोकणामध्ये मी माणगाव मसा या भागामध्ये काही जणांकरता क्रियाक्रमासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी सुद्धा बघितलं की तिथे तर म्हणजे अशी परिस्थिती, म्हणजे मागच्या हप्त्यातली परिस्थिती सांगतो की मंडणगडला एक ऍक्सिडेंट झाला एका रिक्षाचा, त्याच्यामध्ये 3 जण एकाच वेळी त्या ठिकाणी ऑफ झाले. तर त्या ठिकाणी गावातला ते ऑफ झाले, ती विषय राहिला बाजूला. तर त्यांना असं झालं की आता या तिघांना आपण त्या ठिकाणी कसं त्याचं क्रियाकर्म करायचं, कारण त्या ठिकाणी शेडच नाहीये आणि धोधो पाऊस पडतो, तर अशा धोधो पावसामध्ये लाकडं आणायची कुठून आणि त्या ठिकाणी ही त्या तिघांचं पण क्रियाकर्म करायचं कसं, हा त्यांच्या पुढे नवीन पडलेला प्रश्न होता. म्हणजे अशी दुरवस्था संपूर्ण मुंबई शहरामध्ये आहे अशी नाहीये, त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मशानभूमीची बिकट अवस्था झालेली आहे.
बरोबर आहे.
तर ह्याच्यावरती संपूर्ण महाराष्ट्र शासनाने ह्याच्यावरती लक्ष द्यावं. मुंबई शहरामध्ये तर आपलं बजेटच जवळ 70,000 करोडचं बजेट असताना आपण जर स्मशानभूमीसारख्या ठिकाणी जर आपण आणि हे मोठी गोष्ट नाहीये, निव्वळ 5 करोडचं हे टेंडर बनलेलं आहे, पण हे 5 करोड रुपये देताना AMC ना ती म्हणजे महत्वाचं वाटत नाहीये, पण बाकीच्या नको त्या कामाला या ठिकाणी 20-20, 25-25 करोड रुपये दिल्या जातात. आणि स्मशानभूमीसारख्या कामाकरता जर 5 करोडचा निधी जर ते सँक्शन करण्यासाठी 6-6 महिने जर म्हणजे पास करायला जर 6-6 महिने जर एक सही देत नसतील तरी फार म्हणजे दुःखाची गोष्ट आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी का होत आहेत? एक तर मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या बाहेर पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही आहेत, त्यामुळे नगरसेवक, नगराध्यक्ष ह्या ज्या गोष्टी असायला पाहिजेत त्या नाही आहेत. हे कारण आहे का त्याला?
हेही कारण एक असू शकेल की प्रशासनावर धाक राहिलेला नाहीये. कारण जेव्हा नगरसेवक असतात त्यावेळेला प्रभाग समिती होते, त्या प्रभाग समितीमध्ये जे लोकल मुद्दे असतात त्या वॉर्डच्या संबंधित असतात, त्या प्रभागातले असतात किंवा त्या वॉर्डमधले असतात, तर त्यावेळेला तिथे चर्चेला जातात, त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जातात. आज अधिकाऱ्यांना जाब विचारणारा कोणी नाहीये, तर हे निश्चित हा सुद्धा त्याच्यावरती एक तुम्ही म्हणाल्याप्रमाणे असू शकतं. म्हणजे
नाही, पण आता ह्या समस्या वाढत चाललेल्या आहेत आणि मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीवरती क्रियाकर्म कसे करायचे हा मोठा प्रश्न समोर येतोय असं तुमच्या बोलण्यातून लक्षात येत आहे. तर ह्यासाठी प्रशासनासोबतचा पत्रव्यवहार हा एक मार्ग आहेच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आणखीन कोणता मार्ग तुम्ही अवलंबणार आहात का आंदोलनाचा किंवा आणखीन काही कायदेशीर मार्ग?
मी आता हो, मी आता तेच करणार आहे की मी आज DMC कडे जाणार आहे, संदर्भात विचारणार आहे आणि त्यांना मी एक लेटर पाठवणार आहे की जर तुम्हाला 8 दिवसामध्ये ह्याच्याबद्दल तुम्ही काही मला निर्णय दिलेला नाही तर 8 दिवसानंतर त्या ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे.
बरं, म्हणजे आंदोलनाचा पावित्र्य तुमचा आहेच.
कारण माझ्याकडे दुसरा आता कोणता हेच उरलं नाहीये, कारण जवळजवळ वर्षभर झालं याच्या पाठीमागे लागून आणि मार्चला याचं हे बनलेलं आहे, म्हणजे अहवाल बनला आहे. आणि मार्चला बनल्यानंतर मी तारीख त्याच्यावरती स्पष्ट प्रमाणे तारीख सांगू शकतो, 11 मार्च 2025, 11 मार्च 2025चं हे पत्र आहे जे AMC कडे तेव्हापासूनचे चालू झालेली प्रोसेस आहे.
बर,
म्हणजे मार्च पासून जर आपण मोजलं तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, आता सप्टेंबर, जवळजवळ आता 7 महिने, 6 महिने पूर्ण होऊन 7व्या महिन्यात लागलेला आहे.
बरोबर, सप्टेंबर आला.
पण तरी प्रशासन याच्यामध्ये म्हणजे AMC आता सध्या तर 1 महिना झाला की प्लीज डिस्कस लिहून पाठवल्यानंतर सुद्धा अजूनही त्यासाठी डिस्कससाठी DMC ना तिकडे बोलवलं नाहीये. त्याच्यामुळे आता एकच विषय आहे की उपोषण केल्याशिवाय मला या प्रशासनाला जाग येणार नाही, त्याच्यामुळे मी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बर, धन्यवाद सर मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल. खरं तर लोकप्रतिनिधी नसण्याचे काय तोटे आहेत, फायदे हे राज्यकर्त्यांना किंवा प्रशासनिक अधिकाऱ्यांना त्याचे फायदे असतील, परंतु सामान्य जनतेसाठी काय तोटे आहेत, सामान्य नगरसेवक जर नसेल, नगराध्यक्ष नसेल तर त्याची काय परिस्थिती असते जनतेची, हे आपल्या बोलण्यावरून दिसून आलंय. महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा आहे की ज्या पद्धतीने प्रत्येक माणसाला जगण्याचा एक अधिकार आहे, सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, त्याच पद्धतीने त्याच कायद्यानुसार किंवा त्या तत्वानुसार मृत्यूनंतर देखील त्या व्यक्तीचा सन्मान झाला पाहिजे. परंतु इथे मृत्यूनंतर सन्मान होत नाही तर त्याची आणखी दुरावस्था होते, हेच आपल्या बोलण्यातून दिसून येत आहे. हा मुद्दा खूप गंभीर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा पुढे येईल आणि आणखीन तो चिघळेल की प्रशासन त्यावर वेळीच उपाय करेल, हे बघण्यासारखं आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. खुरसुंगे सरांचा मनपूर्वक आभार व्यक्त करूयात. धन्यवाद.